नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्रावण संपण्याच्या आधी हे एक फुल घरी नक्की आणून महादेवाला समर्पित नक्की करा. फुल कोणतं आहे तर फुल जे आहे ते म्हणजे गोकर्णाचे. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णाचे फुल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. घरामध्ये गोकर्ण लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. या फुलामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. शिवाय गोकर्ण फुलाने शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि सदस्यांचे मन स्थिर राहते असे मानले जाते आणि घरामध्ये सकारात्मकता राहते. त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. घरामध्ये गोकर्ण लावणे खूप शुभ असते. यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. एवढं महत्त्व गोकर्णाच्या फुलाला आहे. म्हणूनच श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला गोकर्णाचे हे एक फुल घरी घेऊन यायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्येच गोकर्णाचे वेल असेल तर उत्तमच आहे. घरातच तुमच्या गोकर्णाचे फुल आहे, त्यामुळे उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही आणि तुमच्या समस्येनुसार तुम्हाला हा गोकर्णाच्या फुलाचा उपाय करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 3 उपाय शेअर करणार आहे. 3 पैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. तर सगळ्यात पहिला उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी. जर कर्जबाजारीपणा खूप वाढत असेल, पैशाच्या समस्या कायम तुमच्या घरामध्ये असतील तर मग तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. यामुळे घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो टिकून राहतो. घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते, कारण लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी कधीही राहत नाही. पण तिला घरामध्ये टिकून ठेवायचं असेल तर मग हे जे उपाय आहे काही विशिष्ट तिथींवरती नक्कीच करून बघावेत. त्यासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे गोकर्णाचे फूल घ्यायचं आहे. आता यासोबतच आपल्याला अजून काही वस्तू लागणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि या कलशामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. चिमूटभर काळ्या तिळासोबतच एक चमचाभर कच्चे दूध आपल्याला या कलशामध्ये टाकायचं आहे. आता हा कलश आणि सोबतच आपल्याला गोकर्णाचे फूल घेऊन आपल्या घराजवळ एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे या दोन्ही वस्तू घेऊन जायचं आहे. शक्य असेल तर श्रावण सोमवारी जा, शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही गेला तरी चालेल. पण हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरात म्हणजे शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे.
महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी आपण जे कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि आपण जे गोकर्णीचं फूल घेतलेलं होतं ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अर्पण करण्याआधी ते थोडंसं तुम्हाला पाण्याने ओलं करायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगाला अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे ह्या ज्या आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये आहेत त्या नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला महादेवांचा अतिशय प्रिय मंत्र महामृत्युंजय मंत्राचा पठण करायचा आहे. तर त्याचं तुम्हाला जास्तीत जास्त 108 वेळा तिथे बसून पठण करायचं आहे. 108 वेळा तिथे बसून पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही 16 वेळा पठण केलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला महादेवांना तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, या उपायामुळे आपल्याला आर्थिक समस्या दूर होतात, चहूबाजूंनी पैशाचा ओघ वाढतो. म्हणजे कष्टाला तर पर्याय नाही, पण कुठून कुठून तरी तुम्हाला पैसे कमावण्याची संधी उपलब्ध होते. तर असा हा उपाय आहे. तर आता त्यानंतर त्या गोकर्णाच्या फुलाचा तुम्हाला काय करायचं आहे, त्या शिवलिंगावरती ते गोकर्णीचं फुल अर्पण केलेलं आहे ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर मग आपल्याला आपण जिथे धनसंपत्ती म्हणजे पैसा ठेवतो तिथे त्या तिजोरीमध्ये आपल्याला हे फूल ठेवायचं आहे. सांगितल्याप्रमाणे गोकर्णाच्या फुलामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे हे फूल आपण महादेवांवरती अर्पण केलेलं होतं आणि त्यामध्ये एवढी सकारात्मकता आणि एवढी शक्ती आणि असते की ज्याही घरामध्ये आर्थिक समस्या आहेत त्या हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होते. त्यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो घरामध्ये जर खूप आजारपण वाढलेलं असते, बघा घरामध्ये एखादी वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा तरुण व्यक्ती असेल, ती खूप आजारी असते आणि तिचं आजारपण काहीही केल्यास दूर होत नाही. मग अशा वेळेस आपण सगळे प्रयत्न करून थकलेला असतो, पण आपल्या प्रयत्नासोबतच जर महादेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळाले तर आपलं आजारपण देखील दूर होऊ शकतं. आणि बऱ्याचदा दवाखाना करूनही गुण येत नाही. अशा वेळेस आपण काही विशिष्ट तिथींना उपाय केले आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये महादेवांसमोर जर हा उपाय केला तर नक्कीच महादेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर पहा, आता श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं आहे, निळ्या रंगाचं हे एक गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आणि जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबतच आपल्याला एक कलश भरून पाणी देखील न्यायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग हा जो उपाय आहे तो आजारी व्यक्तीने केला तरीही चालेल, पण आजारी व्यक्तीकडून हा उपाय करणे शक्य नसेल तर त्याच्या वतीने घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल.
सगळ्यात आधी आपल्याला जे कलश भरून आपण पाणी नेलं होतं ते शिवलिंगाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे गोकर्णीचं फूल शिवलिंगावरती ठेवायचं आणि तिथे बसून तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 16 वेळा जप करायचा आहे. आणि जी आजारी व्यक्ती असते ती जर सोबत असतील तर तिने देखील हा जप केला तरी चालेल. त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेलं हे गोकर्णीचं फूल आपल्याला उचलायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण स्वयंपाकघरामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. तर स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये हे गोकर्णाचं फूल बांधून ठेवून देऊ शकता. त्यामुळे घरामध्ये असलेले आजारपण, शारीरिक व्याधी हळूहळू नष्ट होऊ लागतात. त्यानंतरचा तिसरा उपाय, जर तुमच्या घरामध्ये उपवर मुलं मुली असतील आणि त्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील तर त्यासाठी करायचं आहे. तर या उपायासाठी सेम तुम्हाला निळ्या गोकर्णचे फूल घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे. बघा, साधं मीठ टाका किंवा खडे मीठ टाकलं तरी चालेल. आणि हे गोकर्णाचं फूल जे आहे त्या व्यक्तीच्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत, ज्याची सतत अडलेली कामं पूर्ण होत नाहीत, म्हणजेच त्यांना सतत अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो, अशा व्यक्तीवरून ते गोकर्णीचं फूल 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच दिशेने हे गोकर्णाचे फूल आहे ते त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हे जे गोकर्णाचे फूल आहे ते प्रवाहित करू शकता. आता पाण्यामध्ये प्रवाहित करू शकत नसाल तर मग तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी हे फूल टाकून देऊ शकता, पण अशा ठिकाणी टाकू नका जिथून ते कोणाच्या पायाकडून ओलांडले जाईल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.